नमस्कार, दसरा आणि विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आत्ता मार्केटमध्ये उभा आहे आणि दसऱ्याच्या निमित्तानं हा संपूर्ण बाजार आपल्याला फुललेला दिसतो. मागे माझ्या झेंडूची फुलं आहेत आणि आपटा आणि शमी या नावानं विकली जाणारी वेगवेगळी झाडं आहेत. आपल्याला दिसेल की या ठिकाणी एक मोठा पानाचा अं, फांदी विकलेला आहे. तर हे आहे अं, कंचन, म्हणजे आपटा म्हणून हे मोठाली पानं पण अं, मार्केटमध्ये विकायला आहेत. याशिवाय या ठिकाणी दुसरं जे फांदी आहे हे बघता येईल आपल्याला की हा आहे अंजन, म्हणजे अ, दुभत्या जनावरांसाठी चारा म्हणून जे फार महत्त्वाचं झाड आहे, जे जंगलात असते आणि अमरावतीच्या जवळच्या पोहऱ्याच्या जंगलात याची झाडं खूप आहेत. तर दसऱ्याच्या निमित्तानं या मोठ झाडाची मोठ्या प्रमाणात तोड होते आणि हा अंजनाचा पाला आपटा म्हणून विकत घे- विकला जातो आणि लोकसुद्धा हा विकत घेऊन दसऱ्याला सोनं म्हणून देतात. आपटा आपटा पण याच्यामध्ये मिक्स आहे. याचं पान जर बघितलं तर याला पान आपल्याला जोडलेलं दिसेल आणि अं, अंजनाचं जे पान असते ते आपल्याला असं वेगवेगळं दिसेल. तर ही याची ओळख अ, आहे की अंजन, आपटा आणि कांचन. कांचन तर खूप मोठं पान असते. तर अशा पद्धतीनं हे वेगवेगळे झाडं, त्याच्या फांद्या, त्याची कत्तल करून मोठ्या प्रमाणात विकल्या जातात आणि खऱ्या अर्थानं ते आपट्याचे पानच नाही, लोक ते विकत घेतात आणि आप- आपण दसऱ्याला ते सोनं म्हणून सुद्धा देतो. तर अशा पद्धतीनं पुनश्च एकदा तुम्हाला ह्या अंजनाच्या पाल्याच्या आणि कांचनच्या पाल्याच्या अ, दसऱ्याच्या शुभेच्छा. धन्यवाद.